पलटी करून घेतलंय सगळं चिकन. हे बघा, एका बाजूकून दोन चार मिनिटं ठेवलं होतं, आता हे दुसऱ्या बाजूकून दोन चार मिनिटं ठेवायचंय. बघा ही. नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज करायचं आहे बटर चिकन. त्याच्यासाठी बघा हे असं बोनलेस चिकन आणलंय. बोनलेस चिकन म्हणजे बिगर हाडकाचं चिकन. हे बघा, तर चला याला आधी मॅरिनेशन करून घ्यायचं आहे आता. तर आजचा मस्तपैकी मेनू, आजचा बेत बटर चिकन. हे बघा, लाल तिखट आहे घरगुती, मॅरिनेशनसाठी थोडं लाल तिखट टाकायचं. हे बघा, हळद आहे, हळद टाकायची. हे बघा, मीठ, मीठ टाकायचं थोडं. हे बघा, ही कोथिंबीर, अद्रक आणि लसणाची पेस्ट आहे, हे टाकायची थोडी. आणि याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक पीसला आपण टाकलेला मसाला लागला पाहिजे. हे बघा, असं मस्तपैकी उगं हे सगळं असा मसाला याच्यात मिक्स करून घ्यायचा. आणि आता ही आहे ना अर्ध्या तासासाठी मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे आपल्याला. आणि मग करायचं आपल्याला बटर चिकन. चिकन तिकडं चांगलं असं मॅरिनेशन व्हायला लागलंय. हे बघा, मस्त पाणी बी सुटलंय त्याला थोडं. हे बघा, तोवर आहे ना या टमाट्याचा, कांद्याचा आणि मिरचीची आहे ना मसाला तयार करायचा आपल्याला. जसं जसं अजून साहित्य लागेल तसं तसं सांगत जाईल. तर चला याचा मसाला तयार करू. मसाला तयार करायचा याचा. बघा, मिरच्या, कांदा आणि टमाटा आहे ना मोठं मोठं कापून घेतलंय आता. बघा, असा पॅनचा तवा ठेवलाय गॅसवर, त्याच्यात थोडं तेल टाकलंय. बघा, एक कांदा हे फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा कांदा चांगला फ्राय व्हायला लागलाय. बघा, कांदा फ्राय होत आला ना त्याच्यामध्ये मिरच्या टाकून द्यायच्या. आपण कापलेल्या मिरच्या घेतलेल्या दोन चार.
याचा मसाला बनवायचा आहे बटर चिकनसाठी. हे बघा, त्या मसाल्यामध्ये आपण अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली होती ना मिक्सरला, ते टाकायची. आता ही पेस्ट बी चांगली फ्राय करून घ्यायची आहे. हे बघा, हे बटर, हे तूप आहे, एक चमचा तूप टाकलं या. हे बघा, हे टमाटर, टमाटर बी टाकून द्यायचं लगेच तूप टाकलं की. आजचा मस्तपैकी बेत आहे बघा बटर चिकन. मसाल्याची तयारी एकदम जोरात चालू आहे. बघा, हे पाणी टाकायचं. हे मिक्सर इसळलेलं पाणी आहे, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट काढली होती त्याच्यात ती. आता या पाण्यात मसाला आहे ना चांगला शिजू द्यायचा आहे. मस्तपैकी मसाला शिजायला लागलाय बघा. हे पाणी आटलंय सगळं त्या मसाल्यातलं. टमाटर बी चांगलं शिजलंय. आता हा मसाला आहे ना थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यावर पुन्हा याची पेस्ट करायची आहे. याच्यातला मसाला सगळा काढून घेतलाय आणि थंड होण्यासाठी ठेवलाय. हे बघा, इथं असा थंड होण्यासाठी ठेवलाय. हे बघा, हे थंड झाला ना की याची पेस्ट काढायची आहे. हे बघा, तेल टाकायचं थोडं. हे बघा, हे तूप. आता बटर चिकन म्हणल्यावर बटर पडणारच ना मध्ये. बघा, तूप पण आपण तेल टाकलेलं चांगलं गरम झालंय, कडक झालंय चांगलं ते. आणि बघा, असे बोनलेस पीस आहे ना, एक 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 ठेवून द्यायचे. हे बघा, तर मंडळी ही रेसिपी एकदम भारी रेसिपी आहे आणि एका भांड्यातच होणारी रेसिपी ही, त्याच्यामुळे जास्त भांडे भरत नाहीत आणि पुन्हा भांडे घासायचा पुन्हा मग ताण बी नाही पुन्हा.
आता या चिकनला चांगल्यापैकी फ्राय करून घ्यायचं आहे. हे पाणी सगळं आटवायचं त्याला, थोडं पाणी सुटलंय आणि एकदम भारी होणार आहे फ्राय आता. हे बघा पाणी आटलंय सगळं मधातलं. आता हे तेल तेल राहिले सगळं. एका बाजूकडून फ्राय झालंय हे, आता दुसऱ्या बाजूकडून फ्राय करून घ्यायचंय. पलटी करून घेतलंय सगळं चिकन. हे बघा एका बाजूकडून दोन चार मिनिटं ठेवलं होतं, आता हे दुसऱ्या बाजूकडून दोन चार मिनिटं ठेवायचंय. बघा हे पलटून करून घ्यायचे. हे इथं शिजवून घ्यायचे, भाजीत काय जास्त शिजणार नाही ते, त्याच्यामुळं फ्राय करताना शिजवून घ्यायचं हे चांगलं. चिकन मस्तपैकी फ्राय झालंय उगा, आणि वास बी भारी यायला लागलाय उगा, बटरी वास यायलाय, बटरी वास, तुपाचा वास. चिकन काढून घ्यायचं असं.
हे मसाला चांगला गार झालाय. आता याला मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा मंडळी, थोडं तेल टाकलंय त्याच कढईमध्ये. मी म्हणलं होतं ना तुम्हाला ह्या रेसिपीला जास्त भांडे लागत नाही. ज्याच्यात आपण चिकन फ्राय केलं होतं ना, बघा त्याच कढईमध्ये तेल टाकलंय. हे बघा, आपण मसाला जी शिजविला होता ना त्याची पेस्ट करून घेतली मिक्सरला. चांगला बली बली मोठी वाटीभर मसाला झालाय. आता हे मसाला थोडा तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा आहे. मसाला चांगला फ्राय झालाय. हे बघा, धने पावडर आहेत, धने पावडर टाकायची, हळद टाकायची थोडी. हे बघा, लाल तिखट टाकायचं थोडं. आपण मॅरिनेशनला बी लाल तिखट वापरलंय थोडं. हे बघा, बटर चिकन मसाला आहे, हे थोडा टाकून घ्यायचा. हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, हे पाणी त्या मसाल्याचं मिक्सरमध्ये काढलेला नव्हता का मसाला, त्याला थोडं इसळून टाकलंय. आपल्याला थोडी पातळ ग्रेव्ही करायची जरा, एकदम घट ग्रेव्ही बी चांगली लागत नाही. हे बघा, मस्त बेत आहे बघा आज बटर चिकनचा. हे बघा, थोडं मीठ टाकायचं. मीठ उगं थोडंच टाकायचं, आपण मॅरिनेशनला बी मीठ टाकलेलं होतं चिकनला. हे बघा, याच्यामध्ये फ्राय केलेलं चिकन टाकून द्यायचं. हे बघा, हे चिकन जे टाकलंय ना ते असं ग्रेव्हीमध्ये बुडवून घ्यायचं थोडं थोडं. तूप टाकायचं थोडं वरून. हे बघा, दही टाकायचं. बघा, एक दीड चमचा दही टाकलं या. कुणी कुणी आहे ना मलाई बी टाकीत साय फेटून अशी मस्तपैकी. आपण दही टाकलंय थोडं.
वरून कोथिंबीर टाकायची थोडी. एकदम भारी बेत आजचा बटर चिकन. हे बघा मंडळी, नंबर एक आणि झटपट होणारी रेसिपी बटर चिकन. हे बघा एकदम भारी झाली बघा. हे बघा बटर चिकन एकदम भारी झाले बटर चिकन. तर मंडळी या मग बटर चिकन खायला.